नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पात्र झालेल्या महिलेची यादी पोर्टलवर जाहीर होण्यास सुरुवात झाली आहे. तुम्हाला आपल्या गावची पात्र महिलेची यादी मोबाईलवर कशी पाहायची आणि कसे डाउनलोड करायचे आहे हे जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. कारण आपल्या गावची पात्र महिलेची यादी मोबाईलवर कशी पाहायची आणि कशी डाउनलोड करायची आहे हे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. चला जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, आपल्या गावची लाडकी बहीण योजनेतील पात्र महिलेची यादी आपल्या मोबाईलमध्ये पाहण्यासाठी आणि मोबाईलमध्ये डाउनलोड करण्यासाठी आपल्याला मोबाईलमध्ये गुगल ओपन करायचं आहे आणि गुगल ओपन केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला जिल्ह्याचे नाव आणि त्याच्या पुढे कॉर्पोरेशन हे नाव टाकायचे आहे. जसं की मित्रांनो धुळे जिल्ह्याची यादी लागलेली आहे म्हणून मी या ठिकाणी धुळे कॉर्पोरेशन हे नाव टाईप करून मी या ठिकाणी सर्च करतो. तर मित्रांनो त्याप्रमाणे तुम्ही पण तुमच्या मोबाईलमध्ये तुमच्या जिल्ह्याचे नाव टाकून सर्च करायचे आहे. त्याच्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण labharthi yadi आपल्या मोबाईलवर ओपन होईल. आता मित्रांनो आपल्या लाभार्थ्याची यादी पाहण्यासाठी किंवा डाउनलोड करण्यासाठी या ठिकाणी डाउनलोड हे नाव आहे. तर मित्रांनो याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो पुढे अशा प्रकारे सर्व यादी आपल्याला मोबाईलमध्ये डाउनलोड पण होईल आणि आपल्याला पाहायला पण मिळेल. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही तुमच्या गावची लाडकी बहीण योजनेची पात्र यादी तुमच्या मोबाईलमध्ये एका मिनिटात पाहू शकता. तर मित्रांनो महत्त्वाचं म्हणजे की आताच याद्या जाहीर होणे सुरू झाले आहे. सध्या फक्त या ठिकाणी धुळे जिल्ह्याची यादी लागलेली आहे. तेव्हा ज्या ज्या जिल्ह्यांची यादी प्रकाशित होईल तेव्हा आपल्या चॅनलवरती तुम्हाला वेळोवेळी अपडेट पाहायला मिळत राहील. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल आवश्यक सबस्क्राईब करून ठेवा. तर अशा प्रकारे मित्रांनो ही लाडकी बहीण योजनेसंदर्भातील महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. तर मित्रांनो तुमचा जिल्हा कोणता आहे, तसेच या योजनेसंदर्भात तुमचे इतर काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा. भेटूया पुढील नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.